संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मानवी जीवनात आई वडील व गुरु हीच दैवते. NS Patil. मानवी जीवनामध्ये आई वडील व गुरु हीच खरी दैवत होत. त्यांचे आपल्या जीवनात अढळ स्थान आहे. ज्ञानदान हे श्रेष्ठ दान असल्यानेच गुरुजन म्हणून विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याची पुण्यसंधी फार कमी लोकांच्या नशिबी मिळत असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर फेस्कॉमचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार एच.एस. पाटील यांनी केले. ते कोल्हापूर येथील खत्री लॉन येथे आंतरभारतीय शिक्षण मंडळ कोल्हापूर संस्थेचे वि. स. खांडेकर प्रशालेचे सहाय्यक अध्यापक कलाशिक्षक श्री मधुकर खंडेराव भिउंगडे यांच्या 37 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त निमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्याचे शिक्षक नेते दादासाहेब लाड होते. प्रमुख उपस्थित कोल्हापूर जिल्हा चित्रकला शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव मस्के, केंद्र प्रमुख शिवराम भिउंगडे आदी होते. यावेळी दादा लाड म्हणाले, वेळेचे भान आणि कर्तव्याची जाण ठेवत 37 वर्षे मधुकर भिउंगडे यांनी ज्ञानदानाचे प्रामाणिक कार्य केले. त्यांनी अनेक सुसंस्कारित विद्यार्थी घडवले. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य समाजसेवेबरोबरच तसेच शिक्षक संघटनेला पाठबळ देण्यासाठी खर्ची घालावे. यावेळी सत्कारला उत्तर देताना मधुकर भिउगंडे म्हणाले, गेली 37 वर्षे प्रामाणिकपणे ज्ञानदानाचे काम करून अनेक संस्कारित विद्यार्थी घडवल्याचे समाधान असल्याने दिवशी मी व माझे कुटुंबीय अतिशय आनंदित आहोत. ज्या संस्थेत मी नोकरी केली त्या संस्थेचा मी ऋणी आहे. यावेळी केराओके गायन सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवत कार्यक्रमाची उंची वाढवली. कार्यक्रमास मुख्याध्यापक सुभाष मोरे, विनायक पाटील, शिल्पकार मंगेश कुंभार, वैभव ढेरे, पांडुरंग असवले, दीपक चौगुले, सुरेश असवले, जगदीश जगदाळे, श्रीमती सुंदराबाई भिउंगडे, लता मोरे, मीना बुचडे, अक्काताई चगल, एकनाथ कुंभार, सुभाष वाले, रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.